उपासाला एकतर आपल्याकडे साबुदाणा आणि बटाटा ह्याच्याशिवाय कधी कोणाचे उपास पूर्ण झालेले मी तरी पाहिलेले नाहीत. हे दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. एकतर साधारणतः बटाटा इसवी सन 1700च्या आसपास पोर्तुगीजांनी भारतात आणला त्यांना स्वतःला खाण्यासाठी. आणि म्हणजे तुम्हाला माहिती पण असेल कदाचित, प्रत्येकजण, प्रत्येक Vaidya, कोणी ओळखीच्या किंवा शुगरवाले पेशंट किंवा अशा सगळ्यांना पथ्याचं म्हणून काय वांग बटाटा खाऊ नका, वातूळ असतो, हे प्रत्येकाच्या जिभेवर असतं. पण तरीही उपासाला बटाटा का माहीत नाही. 1700च्या आधी कोणी आपले पूर्वज उपास करत नव्हते का? त्यानंतर साबुदाणा, तो तर पार तो कसा बनवतात तर ते बोलायलाच नको. एक तर ह्याचं मूळ जे स्रोत आहे हे एक पाम ट्री आहे आणि जी सर्वात जास्त प्रमाणामध्ये इंडोनेशिया, मलेशिया ह्या भागामध्ये तुम्हाला ते दिसतात. आणि 1940 नंतर साधारणतः साबुदाणा भारतात आला. त्याच्या आधीचे लोक उपास करत नव्हते का? लोकांचा आधीचं उपासाचं प्रयोजनच वेगळं होतं. उपासाला काहीच लागायला नाही पाहिजे खरं तर. उपासात काय खा, तर उपासामध्ये तुम्ही फळं खा, त्यानंतर जास्तीत जास्त लिक्विड म्हणजे लापशी म्हणतो, खिरीचा एक प्रकार आहे लापशी, शिंगाड्याची लापशी करतात, केळ्याच्या पिठाची लापशी करतात. त्यानंतर फळं सांगितलीस, दूध पिऊ शकता, ताक पिऊ शकता. त्यानंतर राजगिराचे काही पदार्थ, लाडू, वडी असे काही खाऊ शकता. त्यानंतर लाल भोपळा वगैरे खाऊ शकता. उपासामध्ये खूप सारी कंदमुळं सांगितली आहेत खायला, ती आपल्या इथे त्याचा खूप चांगला फायदा होतो, त्याने अग्नी वाढतो. पण आपल्याला ती कंदमुळांची काय काहींची तर नावं पण माहीत नसेल, उरलेल्या नावं माहिती असेल पण रेसिपी येत नाही. सुरण झालं, सुरणाची भाजी करतात, छान लागते. ती एकूण ह्याच्यावरती तर उत्तम औषध आहे. मूळव्याधाचा ज्यांना त्रास असेल त्याच्यावरती तर सर्वात सुंदर औषध आहे सुरण म्हणजे. त्यानंतर रताळं आहे, लाल असतं, पांढरं असतं. त्यानंतर अळकुड्या असतात, करिंदे असतात. अशा कित्येक जी कंदमुळे आहेत जी आता पाहायलाही खरं तर मिळत नाहीत, पण ह्याचा वापर करणं अपेक्षित आहे. हे सुद्धा आता तुम्ही म्हणाल हे सगळं खाऊन पोट भरत नाही, परत चित्र तिथेच आहे फिरून की हे पोट भरायचं नाहीच आहे आपल्याला, पोट रिकामं ठेवायचं आहे.